जय श्रीराम. सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि या दिवाळीच्या पहिल्या दिवशी सर्वांना सादर जय रघुवीर. तुम्ही म्हणाल, बुवा दिवाळी तर अजून दोन तीन दिवसानंतर आहे. नाही, आपली दिवाळी वसुबारसाला सुरू होते आणि यमद्वितीयेला संपते. आणि वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे हे प्रकर्षानं लक्षात घ्यायला हवं. मागच्या व्हिडिओमध्ये काही संदर्भ मी दिला होता की असं न कराल तर वसुबारस आणि दिवाळी हे व्यर्थ जातील. आपल्याला तीन कलमी कार्यक्रमाचा विचार करायचा आहे. त्याच्या आधी थोडी पार्श्वभूमी सांगतो, ती लक्षात घ्या.
आपण सर्वच जाणतो की अत्रिनंदन अनसूयानंदन भगवान दत्तात्रेय यांच्यापाशी एक वेदलक्षणा गाय असते.
भगवान श्री रामचंद्र जेव्हा वनवासाला निघाले होते त्यावेळेला त्रिजट नावाच्या ब्राह्मणाला त्यांनी करोडो गायींचं दान केलं. का तर आपला चौदा वर्षांचा वनवास हा सफल संपन्न व्हावा. पुढच्या अवतारात तर त्यांनी स्वतःला गोपाळच म्हणून घेतलं भगवान श्रीकृष्णांनी आणि गायींचं पालन केलं, गायींबरोबर राहिले. ह्याच भगवंताचा कलियुगातील अवतार भगवान श्रीनिवास किंवा व्यंकटेश. ती कथा प्रसिद्ध आहे की तो चिडलेला गवळी जेव्हा वेदलक्षणा सुलक्षणा गायीवर कुऱ्हाडीनं प्रहार करायला जातो त्यावेळेला हजारो वर्ष तपस्या करणारे श्री विष्णू, ज्यांच्या भोवती एक वारुळ निर्माण झालेला आहे, त्या वारुळातून प्रकट होतात, त्या गायीला दूर ढकलतात आणि तो घाव स्वतःच्या मस्तकावर घेतात. याच्यावरून भगवंताला गायीबद्दल किती आत्मीयता आहे, किती वंदनीय पूजनीय भाव त्यांच्यामध्ये आहे साक्षात परमात्म्याला, हे आमच्या लक्षात येतं. आणि त्या गायीचं रक्षण होणं हे आवश्यक आहे. भगवान शिवांनी तर नंदी बैलालाच आपलं वाहन बनवून घेतलेलं आहे. याच्यावरून सुद्धा शिवांना गाय आणि गोवंश किती प्रिय आहे हे लक्षात येतं. आणि ह्या सर्व देवांना आम्ही आमचे आराध्य मानणारे, आम्हा हिंदू समाजाकडून या देशी गायींबद्दल एक अनास्था निर्माण झालेली आहे. या देशी गायींकडं आमचं अत्यंत दुर्लक्ष झालेलं आहे. हे किती दुर्दैवाचं आहे. आणि म्हणून मी मागच्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की या देशी गायींची उपेक्षा करून एक दिवस फक्त वसुबारसाच्या दिवशी गोवत्स पूजन केलं आम्ही, गोपाष्टमीच्या दिवशी गाईचं पूजन केलं आणि उरलेले सर्व दिवस या गोमातेकडं आम्ही दुर्लक्ष केलं तर भगवंताला ते आवडेल का? आम्ही दाखवलेला नैवेद्य, आम्ही केलेली प्रार्थना, आम्ही केलेली उपासना तो भगवंत स्वीकारेल का? हा विचार हिंदूंनी करायला हवा. याचं कारण असं आहे की हिंदूंच्या गोमातेबद्दलच्या अनास्थेच्या प्रभावामुळंच हिंदूंवर जी काही वैश्विक संकटं येत आहेत ती सगळी संकटं पार करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये कमी कमी होत चाललेलं आहे. तेव्हा सर्वांनी इकडं लक्ष द्यावं. असं म्हटलेलं आहे की गावो विश्वस्य मातरः, या गायी म्हणजे पूर्ण विश्वाच्या माता आहेत. का? तर त्या वाळलेलं गवत खातात, जलाशयातलं पाणी पितात, पण त्याच्या बदल्यामध्ये अमृततुल्य असं अद्भुत असं दूध आपल्याला देतात आणि त्याच्यामुळं आमचं पोषण होतं. तुम्ही म्हणाल बुवा सध्याच्या काळामध्ये बऱ्याच काही ज्या रोगांच्या संदर्भामध्ये वैद्य किंवा डॉक्टर लोक दूध पिता का तुम्ही, हे प्यायचं बंद करा असं म्हणतात, त्यामुळे तुमचं सगळं ठीक होईल. आणि तुम्ही तर दुधाला अमृततुल्य म्हणता, हे कसं? याचं कारण तुम्ही जे दूध पित आहात ते दूध एकतर देशी गाईचं जिला वशिंड आहे त्या गाईचं नाही आहे, ती वेदलक्षणा गाय आहे तिचं नाही आहे. ह्या परदेशी गायी तुमच्यावर थोपवण्यात आलेल्या आहेत आंतरराष्ट्रीय कटाच्या अंतर्गत, आणि तुम्ही आपलं गोधन नष्ट करत चाललेले आहात. आता तर गावापर्यंत आणि खेड्यांमध्ये सुद्धा या जर्सी गायी पोचलेल्या आहेत, नाहीतर म्हशी आहेत पण देशी गायी नाही आहेत. ही दुरवस्था आहे आमची हिंदूंची. म्हणून देशी गायींचं संवर्धन करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. पहा, या गायींमध्ये शास्त्रांनी काय सांगितलं ते तुम्हाला सांगतो. आपण म्हणतो ना की तेहतीस कोटी देव एका गायीमध्ये आहेत, त्यांची स्थानं कशी आहेत? गायीच्या मुखामध्ये चार वेद आहेत, कंठापाशी गंधर्व आहेत, गायीच्या नासिकांपाशी सर्पदेवता आहेत, गायीच्या कपाळापाशी रुद्रदेवता आहे, गायीचे जे दोन कान आहेत त्या ठिकाणी अश्विनी कुमार आहेत, गायीचं जे मस्तक आहे इथं ब्रह्मदेव आहेत, गायीचे दोन शिंग आहेत त्या ठिकाणी शिव आणि विष्णू आहेत, या शिंगांच्या टोकावरती इंद्र आहे, गायीच्या पाठीवरती यमराज आहेत, गायीच्या उजव्या कुशीमध्ये कुबेर यक्ष आहे, डाव्या कुशीमध्ये अन्य देवता आहेत, गायीच्या खुरामध्ये अप्सरा आहेत, गायीच्या गुदास्थानामध्ये ज्या ठिकाणून गोमय बाहेर येतं त्या स्थानामध्ये सर्व साडेतीन कोटी तीर्थ तिथं निवास करतात. गायीच्या मूत्रेंद्रियामध्ये प्रत्यक्ष गंगामाता आहे, गायीच्या मूत्रामध्ये म्हणजे गोमूत्रामध्ये पार्वती देवीचा निवास आहे, गायीच्या शेणामध्ये म्हणजे गोमयामध्ये लक्ष्मीचा निवास आहे, गायीच्या जिभेमध्ये सरस्वती मातेचा निवास आहे. अशा प्रकारे त्रैलोक्यातील सर्व देवता एके ठिकाणी ज्या विद्यमान आहेत त्या भारतीय देशी गायीमध्ये आहेत, जर्सी आणि हॉस्टन गायीमध्ये नाहीत.
आणि म्हणून या गायी पूजनीय आहेत. पूर्वी वाडे असायचे आणि वाड्याच्या समोर वृंदावन असायचं, तिथं बाजूला अंगण असायचं, अंगणातच गोठा असायचा. आतमध्ये पडवीनंतर घर आणि घराच्या मागच्या बाजूला परस असायचं आणि परसदाराकडून पण तुम्हाला बाहेर जाता यायचं. पूर्वी परसदारामध्ये किंवा मागं शेतामध्ये कुत्रा बांधलेला असायचा आणि माणूस वाड्यामधून आत आला रे आला की तिथं गाईचा गोठा असायचा. गाईचं दर्शन होऊनच त्याला आत येता यायचं. आणि त्या गोमातेच्या प्रभावामुळं जे काही दूषित विचार, दूषित गोष्टी त्यानं धारण केलेल्या आहेत त्या सगळ्याचा निराश होऊनच तो घरामध्ये प्रवेश करायचा. असं गोमातेचं हे महत्त्व होतं. आता या गायी गेल्या आणि घरामध्ये मोठी मोठी कुत्री आणली. हा आमचा दोष नव्हे का? मागच्या व्हिडिओत सांगितलं त्याप्रमाणे रोज जो गाईला गोग्रास देतो त्याच्या घरामध्ये कधीही दारिद्र्य येत नाही. अरे सर्व देवी देवताचा जिथं निवास आहे त्या एका गाईचं पूजन केलं की सगळ्याच देवतांचं पूजन होणार आहे ना. पण या देवतांकडं आम्ही दुर्लक्ष करतो, हा आमचा दोष आहे. म्हणून गोसंवर्धन करायला हवं. गोसंवर्धन करण्यासाठी आपल्याला हा देशी गायींचा वंश वाढवायला हवा. हा देशी गायींचा वंश कसा वाढवायचा, तर त्याच्यासाठी ह्या देशी गायींच्या दुधापासून बनणाऱ्या आणि गोमूत्र आणि शेणापासून बनणारे जे जे काही म्हणून पदार्थ आहेत त्यांना प्राधान्य द्यायचं. मी तर म्हणतो प्राधान्य नव्हे, त्यांचाच आग्रह धरायचा आणि तेच स्वीकारायचं. त्यामुळं आपोआपच यांची उत्पत्ती करण्याची वृत्ती वाढेल आणि देशी पद्धतीनं त्यांचं संवर्धन होईल. हे गोसंवर्धन अत्यंत महत्त्वाचं आहे. हे गोसंवर्धन झालं तर त्याच्यामुळं त्या गायींची उत्पत्ती वाढवण्यात येईल आणि त्याचा सुपरिणाम पृथ्वीवरची अशांतता नष्ट होण्यात येईल. हे गोसंवर्धन, त्याचबरोबर गोसेवा आवश्यक आहे. ज्या ठिकाणी देशी गायी सांभाळल्या जातात त्या गोशाळांमध्ये, त्या गवळीवाड्यांमध्ये, त्या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष देहानं सेवा करू शकता. अन्यथा तिथली जी काही यंत्रणा चालवण्यासाठी जी काही आर्थिक मदत आहे ती आर्थिक मदतसुद्धा तुम्ही अर्थसेवेच्या माध्यमातून करू शकता. आणि आग्रह धरायला हवा की तुम्ही शुद्ध वंशज टिकवा, संकर होऊ देऊ नका. हे जर आपण करू तर हळूहळू या देशी गायींचं प्रमाण वाढत जाईल आणि त्यामुळं प्रमाण वाढल्यामुळं दूध आणि त्यापासून बनणारे पदार्थ वाढतील. आणि खूप महाग असणारं हे ए टू प्रकारचं जे दूध आहे, तुम्हाला माहीत असेल ए वन आणि ए टू, हे जे दूध आहे याचं प्रमाण वाढल्यामुळं आपोआपच त्याची किंमत हळूहळू कमी व्हायला लागेल. सध्या त्याची किंमत खूप जास्त आहे म्हणून लोक टाळतात. हेच दुष्टचक्र आहे, याच्यातून आपल्याला बाहेर पडावं लागेल. म्हणून ह्या पद्धतीनं आम्ही गोसेवा हा प्रकल्प घ्यायला हवा. त्यामध्ये महत्त्वाचे जे विवाहासारखे प्रसंग आहेत, श्राद्ध पक्षासारखे प्रसंग आहेत, एखाद्याचा अंत्यसंस्कारानंतरचे काही विधी आहेत, या किंवा एखाद्याला अपत्यप्राप्ती झाली त्याबद्दलचे काही विधी आहेत, नांदी श्राद्ध वगैरे असे विधी आहेत. या निमित्तानं तुम्ही या गोशाळांना गोवत्सदान करू शकता आणि त्या माध्यमातून त्यांचं प्रमाण वाढवून त्यांचं संवर्धन व्हायला लागेल. ते संवर्धन होता होता या पद्धतीनं गोसेवा घडेल. आणखी एक मुद्दा तुम्हाला सांगून मी थांबणार आहे, तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गोरक्षा. सध्या प्रांतीय शासनानं गाईला विशेष महत्त्व दिलेलं आहे आणि गोमांस हत्याबंदी कायदा पण आणलेला आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी आजूबाजूला हे ऐकायला आणि क्वचित पाहायला मिळतं की गायींची सुरक्षा अजून शंभर टक्के आम्हाला साधता आलेली नाही आणि खाटीखान्याकडे या नेल्या जातात, लपून छपून नेल्या जातात. आणि ती एक या लोकांची यंत्रणा आहे, दुष्ट दुर्जनांची, विधर्मी लोकांची, की ते या गायींचं मांस विकतात, हिंदूंचा अपमान व्हावा या दृष्टीनं. आणि यांना रोखण्यासाठी म्हणून आमचे अनेक गोरक्षक प्रयत्नशील असतात, पण ह्या गोरक्षकांना पुरेसं आर्थिक पाठबळ मिळत नाही, यांची पाठराखण करणारा कोणी मोठा समोर येत नाही, त्यांच्यासाठी लढणारा असा त्यांचं रक्षण करण्यासाठी संवैधानिक पद्धतीनं रक्षण करण्यासाठी म्हणून असा कोणी येत नाही. या लोकांच्या पाठीशी उभं राहणं, सगळ्यांनाच काही गोरक्षेमध्ये उडी घेता येईल असं नाही, पण ह्या गोरक्षकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं आणि त्यांना जे जे काही संवैधानिक पद्धतीनं सहकार्य करता येणं शक्य आहे, सहाय्य देता येणं शक्य आहे, हे सहाय्य देणं हे सुद्धा भगवती गोमातेचंच पूजन करण्याच्या समतुल्य आहे. हे हिंदूंनी विसरू नये. हे आम्हाला साधलं पाहिजे. आणि हा एक दिवसाचा कार्यक्रम नाही. गोवत्स द्वादशीला आम्ही गाईचं पूजन केलं, सुटलो एकदाचा, असं होऊन असं करून चालणार नाही. आम्हाला हे सातत्यानं सदैव हे चालू ठेवायला हवं. त्यानंतर ही क्रांती होईल. आणि एकदा का या गोमातेला तिचं पूर्वीचं स्थान प्राप्त झालं समाजामध्ये, तिचा गौरव जर आम्ही केला तर प्रत्यक्ष भगवंत प्रसन्न होऊन आमच्या अनेक हिंदूंच्या समस्या या सोडवल्या जाणार आहेत. इकडं मी तुम्हा सर्वांचं लक्ष वेधतो आणि आज या दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच गोवत्स द्वादशीला वसुबारसाला भगवती देशी गाईचं पूजन करताना आम्ही हा संकल्प करू की इथून पुढं आमच्याकडून जे या वेदलक्षणा भगवती गाईचं कडं दुर्लक्ष झालं त्याबद्दल आम्ही क्षमाप्रार्थी आहोत आणि इथून पुढं आम्ही आमचं कर्तव्य न चुकता बजावत राहू, एवढंच म्हणतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ही दीपावली गोभक्तीमध्ये, भगवत भक्तीमध्ये आणि सुखासमाधानामध्ये, आनंदामध्ये तुमची जावो अशी प्रार्थना करतो आणि इथंच माझ्या वाणीला विराम देतो.